श्री रवळनाथ आणि विठ्ठल देवी, विठ्ठला देवी यांच्या चरणी मी नमन करतो. निश्चितच तुळसवडे असेल, नाहीतर हे घुमेवाडी, तर आता ती वाडीचं नाव बदलूया आपण, काही वेगळं करूया. कारण ग्रामीण भागामध्ये छोटी छोटी गावं पूर्वी वाड्या वाड्या असं, माझ्याही गावाचं नाव मरळबाची वाडी होती, मी ते मरळनाथपूर करून घेतलं. त्याचा प्रस्ताव देता येईल, एक चांगलं नाव तुम्ही काढू शकता. या ठिकाणी मंदिराचा सोहळा संपन्न होत असताना माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी बोलवलं आणि परमेश्वराच्या चरणी लीन होण्याचा भक्तिमय मार्ग मला तुम्ही निर्माण करून दिला, त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांचं गावकऱ्यांचं आभार मानतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी माझे सहकारी आमदार भैया, त्यांच्या कन्या अपूर्वताई सामंत, त्याचबरोबर जिल्हा संघटक आदरणीय प्रकाशजी, तालुका संघटक आदरणीय भरत लाडजी, उमेश जी माजी सभापती पराडकर, नरेशजी माजी विभाग प्रमुख, संतोषजी, प्रभाकर घुमेजी, संजय घुमेजी, जितेंद्र आदिनाथ माझ्याबरोबर आलेले नंदू आप्पा आणि सर्व परिसरातून आणि आपल्या गावातील सर्व गावकरी मंडळी. गावाचा एक कार्यक्रम म्हटलं, ग्रामदेव देवतेचा कार्यक्रम म्हटलं की एक वेगळा आनंद गावकऱ्यांच्या मनामध्ये असतो. लेकी बाळी या निमित्तानं सगळ्या देवाच्या पायाजवळ येत असतात. पारंपरिक उत्सव हे गावातले ग्रामदैवत हेच आमचे खऱ्या अर्थानं मोठं एकत्रित जमण्याचं ठिकाण होतं. यात्रेच्या निमित्तानं परमुलकातली माणसं सगळी आपल्या मातीत येतात. गावातून लग्न होऊन गेलेल्या सगळ्या आमच्या लेकी परत ह्या मातीमध्ये देवाच्या दर्शनाच्या निमित्तानं एकमेकाच्या गाठी भेटी घ्यायला येत असतात.
कारण गावातलं ग्रामदैवत, गावातलं श्रद्धेचं स्थान हे गावाला सगळ्या एका धाग्यामध्ये ठेवण्याचं काम करत असतं. कारण देवाला वाटतं की माझं गाव मी जिथं वास्तव्य करतो त्या गावातला सगळा समाज हा सुखी आणि संपन्न असला पाहिजे, गुन्ह्या गोविंदानं राहिला पाहिजे, ही खऱ्या अर्थानं परमेश्वराची इच्छा असते. आणि म्हणून निश्चितच आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळे मुंबईवरून आला, वेगवेगळ्या विभागातून या ठिकाणी आला आणि एक उत्सव आपण सगळ्यांनी या ठिकाणी मोठ्या आनंदानं आपल्या ग्रामदेवतेचा, ग्रामदेवाचा या ठिकाणी साजरा केला. माझ्याबरोबर आदिनाथ गेली 11 वर्ष झालं माझ्याबरोबर काम करत आहे. मी पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक सोलापूर जिल्ह्यामध्ये लढवली, माढा मतदारसंघामध्ये एका धनाढ्य व्यक्तीच्या विरोधामध्ये, आणि 11-12 हजार मतांना माझा पराभव झाला. त्यावेळी मला 5 लाख मतं मिळालेली होती. पण मी 250 किलोमीटरवर जाऊन निवडणुकीला उभा राहिलो होतो, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन उभा राहिलो होतो. पण शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं मोलाची साथ दिली आणि एवढं मतदान शरद पवार साहेबांचा तो मतदारसंघ, माढा मतदारसंघ, पवार साहेब तिथून निवडून येत होते. त्याही निवडणुकीमध्ये थोडी फितोरी जर झाली नसती आणि ती जवळच्या माणसानेच केली, कारण विश्वासघात कधी शत्रू करत नसतो, विश्वासघात हा मित्र करत असतो, जवळचा नात्यागोत्यातला माणूसच करत असतो. शत्रू आपल्या समोर असतो. तसा थोडासा एक कठोर अनुभव त्या ठिकाणी त्या निवडणुकीत आला, पण मी हरलो, मी खचलो नाही. कारण खचाल ते शेतकऱ्याचं पोरगं कसलं, एखाद्या वर्षी आमचा पेरा शेतातला वाया गेला म्हणून आमचा बाप कधी पेरायचा थांबला नाही, तो आयुष्यभर पेरत राहिला आणि सगळ्यांना खायलाही घालत राहिला. आणि म्हणून निश्चितपणानं मी वयाच्या 17व्या वर्षी शेतकरी चळवळीमध्ये कामाला सुरुवात केली. तुमचं जेवढं 1200 लोकवस्तीचं गाव तेवढंच माझं छोटंसं सह्याद्रीच्या कुशीमध्ये डोंगर माथ्याला पायथ्याला माझं गाव. मी आमदार झालो असेल, मंत्री झालो असेल, परत आमदार झालो असेल, पण मी माझ्या गावाला विसरलो नाही, कारण वयाची 50 वर्ष मी माझ्या गावामध्ये राहिलो. मला आमदारकी मिळाली वयाच्या 51 वर्षी. 50 वर्ष मी माझं गाव सोडलं नाही.
मग ती गावातली माणसं, गावातली आमची ग्रामदैवत, गावातली अजून काही मंदिरं, कारण माझ्या गावामध्ये हनुमानाचं मंदिर आहे, मरळनाथाचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, ज्ञानेश्वरांचं मंदिर आहे, बाळूमामाचं मंदिर आहे, अंबाबाईचं मंदिर आहे, जुगाईचं मंदिर आहे, मसुबाचं मंदिर आहे. हे आमच्या गावाचं खऱ्या अर्थानं वैभव असतं. कारण गावातला बसायचा पार असेल, पानवट असेल, ही आमची खऱ्या अर्थानं श्रद्धास्थान असतात. गावातल्या पारावरती बसणं, गावातल्या गल्लीनं हिंडणं, हा आनंद खऱ्या अर्थानं एक आगळा वेगळा असतो. जून महिन्याचा पहिला पाऊस सुरू झाला, या मातीमध्ये पाण्याचे थेंब पडायला लागले, मग या मातीतनं उमटणारा सुगंध जो असतो तो सुगंध अत्तरालाही नसतो, एवढा सुगंध आमच्या मातीला असतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही कुठेही जावा, पण मी प्रत्येकाला सांगत असतो, मातीला कधी सुद्धा विसरू नका. शेतकरी हा जगाचा पोशिंदा. या जगामध्ये अजून एक असा कोणताही शोध लागला नाही की अमक्याच्या कारखान्यामधून ज्वारी बाहेर येणार आहे. अमका एक असा उद्योग उभा राहिलेला आहे आणि त्या उद्योगामधून साखर बाहेर यायला लागलेली आहे, भात बाहेर यायला लागलेला आहे. या जगामध्ये धान्य तयार करण्याची अजून कुठेही मशिनरीचा शोध लागला नाही. आणि या जगामध्ये जे मशिनरीमधून बाहेर येतं त्यांना माणूस कधी जिवंत राहू शकत नाही. आणि म्हणून या जगाला जिवंत ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर तो माझ्या गावगाड्यातला शेतकरी करत असतो. आता शहरामध्ये गेलेली माणसं, काही पदं मिळलेली लोक, काही अधिकारी झालेली पोरं हे आपल्यातले असतात. पण थोडा स्टेटस वाढला, तो साहेब झाला किंवा गावाकडच्या माणसाविषयी त्याच्या मनामध्ये एक वेगळं पण तयार होतं. गावातली माणसं साधी भाधी असतात, त्यांची गावाकडची भाषा असती, त्यांचा चेहरा उन्हानं करपलेला असतो. पण ज्यावेळी एखादा साहेब बनतो त्यावेळी तो त्याच्या स्टेटसमध्ये राहायला जातो.
माझ्यासारखा आमदार झाला की त्याला मग मोठ्या महालामध्ये राहावं वाटतं, येणाऱ्या लोकांच्या पेक्षा माझा काहीतरी दर्जा वेगळा आहे हे वाटायला लागतं. पण मी तुम्हाला गड्यानं सांगतो, मी मंत्री झालो, आमदार झालो, मी वाड्यात जेवायला गेलो नाही, पण गावगाड्यात मात्र सन्मानानं जेवायला गेलो. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, माझा संघर्ष आहे तो वाडा विरुद्ध गावगाडा, माझा संघर्ष आहे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित. तू मोठा असेल, तुझा बंगला मोठा असेल, तुझ्या गाड्या 5-50 असतील, त्याला मला आग लावायची नाही. शेतात राबणाऱ्या माणसाला सन्मान मिळाला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुललं पाहिजे. हे व्रत घेऊन वयाच्या 17व्या वर्षापासून आम्ही या चळवळीमध्ये काम करत आहोत. पद येतात, पद जातात, पैसा येतो आणि पैसा जातो. परमेश्वर एक असा महान कलाकार आहे. अरे तुमच्याजवळ प्रचंड पैसा असेल, पण ज्या दिवशी तुम्हाला या पृथ्वी तलावरनं जायचं आहे त्यावेळी जर भगवंताला म्हटला तुला 10 कोटी देतो, मला 10 दिवस इथे ठेव, तर तो 10 श्वास सुद्धा घ्यायला ठेवत नाही. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की आपण या पृथ्वी तलावर तर यात्रे करू आहे, आपण या पृथ्वी तलावरती पैसा कमवायला आलेलो नाही, स्टेटस कमवायला आलेलो नाही, वाड उभा करायला आलेलो नाही. या पृथ्वी तलावरती आपण यात्रा करायला आलोया आणि ती यात्रा झाली की आपल्याला परत जायचं आहे. परत जाणे हे जर अंतिम सत्य असेल तर मी सामान्य माणसाच्या मुखातला घास काढायला आलेलो नाही, तर सामान्य माणसाच्या मुखात घास भरवायला आलोया. ही भावना मनामध्ये ठेवून जी माणसं काम करतात त्यालाच देवाची माणसं म्हणतात. देव आणि भक्त हे नातं असं आहे. जो घास भरवतो तो भगवंताचा सेवक असतो, जो घास काढून घेतो त्याला सगळ्या पुराणामध्ये राक्षसाचा किंवा राक्षसाची उपमा दिली गेलेली आहे. मी बोलणार नाही, आज धार्मिक कार्यक्रम आहे, पण हिंदुस्थानातले राज्यकर्ते हे बऱ्याच अंशी राक्षसी रूपी आहेत. त्यांना घास भरवायचा माहित नाही, सामान्य माणसाच्या मुखातला घास काढण्याचं माहित आहे. आणि म्हणून निश्चितपणानं धार्मिक स्थळ, धार्मिकता ही आपण जपली पाहिजे, जोपासली पाहिजे. कारण धार्मिकतेतून खऱ्या अर्थानं माणूस घडत असतो, माणसाची जडणघडण होत असते.
आणि म्हणून हिंदू धर्म हा लढाऊ आहे, अहिंसावादी आहे, परोपकारी आहे. मानवता आणि मानवतेचा धर्म हा हिंदू आहे. आम्ही कुणाच्या ताटातलं काढत नाही, पण आमच्या ताटाला जर कुणी हात लावला तर त्यालाही आम्ही माफ करत नाही. ही आमची हिंदू संस्कृती आहे. कारण हिंदू हा रक्षक आहे, तो भक्षक नाही आहे. आणि म्हणून आमची देवांची नावं जर बघितली तर ज्योतिबा, विठोबा, मसोबा, रवळनाथ असेल, मरळोबा, ही देवाची नावं बघा. यमाई असेल, जनाई असेल, मुक्ताई असेल, ही नावं कुठली आहेत? ही नावं गावगाड्यातली आहेत, दऱ्याखोऱ्यातली आहेत, शेताभातातली आहेत. कारण देवाचं नाव असं नाही साहेबराव, विठ्ठलराव, अभय सिंगराजे, विजय सिंहराजे असं नाही देवाचं नाव. देवाचं नाव विठोबा असेल, ज्ञानोबा असेल, तुकोबा असेल, हे आमची नावं आहेत. हे खरं खुरं रूप हे गावगाड्याचं रूप आहे आणि ते रूप खऱ्या अर्थानं जपलं पाहिजे. आणि म्हणून मी सगळ्या मुंबईवाल्यांना विनंती करेन की चार पैसे निश्चितच आपण मिळवायसाठी आणि उपजीविकेसाठी आपण बाहेर पडला, पण गड्यानो आपल्या गावाचं वैभव सुद्धा फुललं पाहिजे. गावामध्ये ठीक आहे, मुंबईमध्ये तुम्ही मंडळ काढा, त्याचे अध्यक्ष बना, अजून काही करा, पण गावाच्या विकासाला मात्र निश्चितपणानं तुम्ही सगळ्या मंडळींनी एका ग्रुप नाही, एक वाक्यता ठेवून तुम्ही काम करा. आणि ताई मगाशी म्हटल्या, मी बऱ्याच वेळा कोकणात आणल्यानंतर बोललो, मी मंत्री असताना सुद्धा अनेक शेतांना मी भेटी दिल्या. इथं अनेक प्रश्न होते, तुकड्या तुकड्याच्या जमिनी असल्यामुळं फळ लागवडीला अनुदान मिळत नव्हतं. रोजगार योजनेत, रोजगार हमीतून तोही प्रश्न त्यावेळी मी हातात घेतला. मला वाटतं की आंब्याचं अनुदान प्रचंड राहिलं तर ते अनुदान माझ्या काळामध्ये मी पहिल्या टप्प्यामध्ये मागच्या सरकारमधलं सुद्धा देऊन टाकलेलं होतं. पण ताई मगाशी म्हटल्या की कोकण हे हिरवा शालू लिहून नटलेला आहे. कोकणामध्ये जे निसर्गाचं वैभव आहे ना, तो एक स्वर्ग आहे. एका बाजूला सह्याद्रीचा कडा, दुसऱ्या बाजूला अथांग समुद्र, आणि तिसऱ्या बाजूला निसर्गानं नटलेली ही भूमी. खऱ्या अर्थानं अरे उद्योगधंदा उभा म्हणजे काय, पर्यटन म्हणजे काय? आज लोक काश्मीरला निघाले, परदेशामध्ये फिरायला निघाले, कोण ब्राझीलला जातंय, इंग्लंडला जातंय सुट्ट्याला, कारण जे पैसेवाले आहेत ते गप बसत नाही, त्यांना पैसा गप बसू देत नाही, ते जग हिंडायला लागले. मग ह्या कोकणामध्ये जर पर्यटनाला चालना दिली तर गावाच्या गावं पर्यटन केंद्र बनतील आणि लाखो लोक या कोकणामध्ये सुद्धा येऊ शकतील. एवढा मोठा वैभव या कोकणामध्ये पर्यटन क्षेत्राच्या माध्यमातून एक मोठी उद्योगाचं क्षेत्र, उद्योगाची नगरी ही कोकण विभागामध्ये खऱ्या अर्थानं उभा राहू शकते. कारण एवढा निसर्ग दोन्ही हातानं या ठिकाणी भर भरून देत आहे. पर्यटनाला लागतं काय? जे बाहेरचे पर्यटक येतात त्यांना उंच उंच दऱ्या खोऱ्या लागतात, त्या आमच्याकडे आहे. त्यांना समुद्र लागतो तो आमच्याकडे आहे. निसर्गानं नटलेली भूमी आमच्याकडे आहे. 18 पगड जातीचं धान्य या कोकणामध्ये तयार होतं. भात होतं, मका होतोया, बाजरी होतीया, नाचणी होतीया. पूर्वीच्या काळामध्ये कारळ असायचं, जवस असायचं, इरडी असायची, अनेक करवंद आहेत, जांभळं आहेत, आंब्याच्या सीझनला आंबा आहे. पर्यटकांना लागतं काय? एक दोन बैलगाडी असली, बैलगाडी त्यांची लेकरं फिरवली, बैलाच्या अंगावर झुला घातल्या, चुलीवरचं जेवण बनवलं, माठावरची पोळी दिली. पर्यटक म्हणतात असं नैसर्गिक सौंदर्य आणि खाणं आम्ही बघितलं नाही. ठीक आहे, पैसे खर्च करून येणारी शानी नसतात, त्यांना काय खायचं कळत नसतंय, ते चमच्यात टोचून खाणारी माणसं असतात. पण हे सगळं वैभव कोकणामध्ये आहे. मी ताईंना विनंती करेन, भैया आमदार आहेत, तुम्ही काही गावं, 10 गावं, 15 गावं सुरुवातीला डेव्हलपमेंटला हातामध्ये घ्या. मी म्हणणार नाही असं एकदम सुरू करा. आणि 8-10 गावामध्ये निसर्ग पर्यटनाला आपण चालना जर दिली तर मग हळूहळू हा सगळा कोकण पट्टा निसर्ग पर्यटन केंद्र म्हणून उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही थोडं काम करा. मी आदिनाथभर एका कार्यक्रमाला गेलो तो कुठं तर मला आठवना, आता तुमचे खासदार म्हणून कमी मताने निवडून आले, शिवसेनेत नाही शिंदे सेनेत आलेले होते, काय नाव त्यांचं, एकदम 2 का 4 मतानं आले की 7 का 10 मतानं, हा रवींद्र वायकर.
मी त्यांच्या त्या मतदारसंघामध्ये एक कार्यक्रम होता, कृषी प्रदर्शन होतं. एक कोकणातनं लोक आलेले होते वेगवेगळे पदार्थ तयार करून. करवंदीचा ज्यूस होता, जांभळाचा ज्यूस होता, फणसाचे घर सुकवलेले होते आणि एवढे पदार्थ मी बघितल्यानंतर मी विचारायचा, कोण म्हणणं राजापूरमधनं आलोय, लांजामधनं आलोया, म्हणजे एवढं कोकणामध्ये विपुल आहे आणि इथं एवढा मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो. कारण मुंबईमध्ये तुम्ही राहता, मी मुंबईचं राहणीमान तुमचं सगळ्यांचं बघितलंय. किती मुंबईमध्ये खोल्या असून असून 1200 स्क्वेअर फूट, लय झालं तर 1500 स्क्वेअर फूट, पण एका एकाचं आमचं जेवढं बॉळ असतंय तेवढं घर आहे या टेबला एवढं. मी घरात कधी कधी आमच्या बायकोला म्हणतो, पसारा लावायला जागा नसला, मी म्हणतो मुंबईला एक महिनाभर राहायला जा, तुला 10 बाय 10च्या खोलीमध्ये कसा पसारा लावलाय बघ, त्या खाटाच्या खाली सगळं सामान असतं. आणि एवढ्या दाटीवाटीमध्ये मग मुंबई आमची राजधानी आहे, आमचं प्रेम आहे, ठीक आहे, पण आमच्या गावाकडे सुद्धा मुंबईची माणसं आली पाहिजे. ती ही भावना सगळ्या मुंबईकरांच्या मनामध्ये निश्चितपणानं असली पाहिजे. या मताचा मी माणूस आहे, बरोबर आहे की नाहीतर काय आपलं मुंबईला आपले कपडे बिपडे चांगले मिळते, ती गावाकडे आलं की चड्ड्या घालून पळायचं नुसतं, का रे ये रे कसे चालले रे काय, अरे इथं काय चाललंय, तू ये ना इथं मातीमध्ये यायला पाहिजे. मी आमदार असलो तरी माझ्या पोरांना मी गावाकडे घालवतो. मी आजही गावात राहतो, दर आठवड्यातलं 2 दिवस मी माझ्या गावातच राहतो. कारण गावातली माणसं, मला वाटते आत्ताच्या पोरांना किती गावातल्या माणसांची नावं पाठ आहेत मला माहित नाही, पण मी गावामध्ये 1100 माणसांची नावं घेतो. त्यात एक आनंद आहे. पारावर बसलं, गावातली माय माऊली निघाली तर त्या बोलण्यामध्ये एक वेगळा आनंद आहे. सोनाबाई कुठं चालली आहे, गोकुळाबाई कुठं चालली आहे. आता ही काय मुंबईत सोनाबाई गोकुळाबाई आहे का, काही सुद्धा नसते. ही एक आपलेपणा आहे. तो आपलेपणा फक्त आपल्याला पाहायला कुठे मिळतो, गावामध्ये मिळतो. आणि म्हणून मी या ठिकाणी अपूर्वताईंना विनंती करेन की सरकारमध्ये पप्पांचं वजन आहे, घरातच मंत्रीपद आहे, हे कोकण हे असं पर्यटनाचं केंद्र बनवा की घराघरामध्ये पिढ्यानपिढ्या प्रत्येकानं नाव काढलं पाहिजे. सामंत कुटुंब असं होऊन गेला, पण एक निसर्गाचं पर्यटन केंद्र या कोकणाला बनवून गेलं. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं हे काम तुम्ही उभा करावा असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलवला, निधी काय आदिनाथच माझा निधी वाटत असतो, कुणाला पैसे घेतले ज्या ज्यावेळी निधीची यादी माझी निघते त्या त्यावेळी त्याच्यामध्ये तुळसवडे, घुमवडे ही तुमची गावं सगळी आणि त्यानं घातलेलीच असते ती. या भागामध्ये पिण्याचं पाणी मिळावं म्हणून मी त्या काळामध्ये मोठी योजना, मला वाटते 40 कोटीपेक्षा जास्त पांगरी बुद्रुक योजनेला मी मान्यता दिली. पण त्याचं काम जेवढ्या गतीनं चाललं पाहिजे होतं तेवढ्या गतीनं चाललं नाही. मला वाटतं तुम्ही सगळे मुंबईवाले आलाय, उद्या जर वेळ असला तर जावा, 2 आईचं डबं घ्या, त्या अधिकाऱ्याच्या डोक्यावर वता, त्याचं तोंड काळं करा, त्याशिवाय खऱ्या अर्थानं तुम्हाला प्यायला पाणी मिळणार काय. आमच्याकडे मी अधिकाऱ्यांना अजिबात सोडत नाही, मला ते आवडत. अरे आम्ही आमदार असू नये अधिकारी असू, अरे पगार आम्ही जनतेचा घेतो. अधिकारी साहेब झाला, कलेक्टर झाला, प्राण झाला, त्याला लाख 1.5 लाख रुपये पगार पडला म्हणजे त्याच्या बापाच्या शेतात गांजा ऐकून नाही तो पगार घेत, तो पगार आम जनतावरती. कारण आम्ही साबण जरी अंगाला लावायचा घेतला तरी त्याचा टॅक्स जात आहे, काळी पेटी जरी आम्ही घेतली तर त्याचा टॅक्स सरकारला जात आहे, आम्ही पायात जरी चप्पल घेतलं तर त्याचा टॅक्स सरकारला जात आहे, आम्ही अंगावर शर्ट अंगर काय घातला तर त्याचा टॅक्स सरकारच्या तिजोरीत जमा होत आहे. म्हणजे कोणी अधिकारी असला किंवा आमदार खासदार असला तर हा तुमचा सेवक आहे, मालक तुम्ही आहात. आणि म्हणून मालकानं थोडं मालकासारखं वागलं पाहिजे. महाराज, बरोबर आहे का? कारण शेवटी नोकरदार हे काही त्यांच्या बापाच्या घरातनं पैसा आणून महिन्याला पगार त्यांच्या खात्यामध्ये नसतात भरत, जनता त्याचा पैसा भरत असते. आणि म्हणून निश्चितपणानं गावाकडच्या विकासाकडे सुद्धा लक्ष द्या. कोकणामध्ये एवढा पाऊस पडतोय, आम्ही तर म्हणतो ढग कुठून येतात? कोकणातनं. आणि पाणी कुठं कोण पेतं? अखंड राज्य, म्हणजे ढग कोकणातलं, पाणी पेत हे राज्य. म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, उशाला पाणी आणि कोरड घशाला. तशी अवस्था तुमची झाली आहे. जास्तीत जास्त पाणी आपल्या भागामध्ये अडलं पाहिजे. पाणी अडवा, पाणी जिरवा, हा एक संदेश आपण घेऊन पुढे गेलं पाहिजे. डोंगर माथ्यावरचं पाणी अडत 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 पायथ्यापर्यंत आलं पाहिजे. छोटी मोठी धरणं झाली पाहिजे, ती मोठ्या धरणांचं पाणी आपल्याकडे वळवलं गेलं पाहिजे. यावर आवाज खऱ्या अर्थानं भावी युवा पिढीनं उठवणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर तुमचं चाललंय एकदा ही शिवसेना, एकदा ती शिवसेना, एकदा तो पक्ष. कोकणात तुम्ही भारी माणसं आहे, तुम्हाला पक्षांचा लय नाद आहे. म्हणजे ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं ह्या पक्षात. तुम्ही आमच्या सांगली कोल्हापूरवाले आम्ही भारी माणसं आहे. आम्हाला नाद पक्षांचा नाही, आम्हाला नाद विकासाचा आहे. तुम्ही डोळ्यासमोर छंद विकासाचा ठेवा.
ही पक्षापेक्षा काही खरं नसते. हे तिकडे गेलं, ते तिकडे गेलं, ती आता मी राजकारणात आहे, ते माझं शेतच आहे हो, मला जावंच लागतं ह्या पक्षातनं त्या पक्षात. लक्षात आलं का? ते काही तुमचं शेत नाही. आणि म्हणून आपण कोणी असो, आमदार खासदार, बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी सत्तेमध्ये आहे. या जगामध्ये तुमचं कल्याण आमदार खासदार मंत्री करू शकत नाहीत. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहे. तुम्ही मागायला शिका, नाही मिळालं तर लढायला शिका, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला न्याय मिळू शकतो, अन्यथा मिळू शकत नाही. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी सगळं पक्ष बघितले, ते नेते बघितले, ते बंगलं बघितले, ते आता मंत्री झाल्यावर मी सगळं बघितलं. मी मंत्री झाल्यावर एक एक एवढा मोठा महाराज माणूस माझ्याकडे भेटायला यायचा, प्रचंड बिल्डर यायचे, मोठे लोक यायचे, साहेब तुम्ही एकदा आमच्याकडे आला पाहिजे. माझं मंत्रीपद गेलं, एक सुद्धा ओळख द्यायला तयार नाही, कोण राहिला नाही शिल्लक. ते काही खरं नसते, थोडंसं कोणी येत नसते, जात नसते. मंत्री असताना गाड्या घोडं एवढं हे सगळं खोटं आहे, हे काही नसतं, लक्षात घ्या तुमच्या. आणि म्हणून तुम्ही सगळ्या मुंबईकरांनी एकोपा राखा आणि गावाचा एक विकासाचा प्लॅन तयार करा. मी आदिनाथला बऱ्याच वेळा सांगितलं, तुझी 2 गावाचं पर्यटन केंद्र कर, 2 गावं पर्यटन केंद्र आपण बनवूया. काय काय निसर्ग पर्यटन केंद्र ज्या लोकांनी बनवलंय, महाराज तुम्ही अशी काही गावं आमच्याकडे आहेत, तुम्ही येऊन बघा. आणि तशी 2-3 गावं आपण पर्यटन केंद्र बनवूया आणि एक हा एवढा मोठा परिसर पर्यटन केंद्र म्हणून उभा राहील. मी तुम्हाला सांगतो की अखंड देशातले लोक तुमच्यापाशी येतील. मी एक शाळा काढली, मी जाता जाता अपूर्वत आहे, मी एक शाळा काढली आणि अशी डोंगरात काढली आहे, कारण माझं गावच डोंगरात आहे, 32 शाळाला लागून आहे, त्यामुळे मी इथनं 2 तासात घरात पोचतोय आता. तर डोंगरात शाळा ज्यावेळी मी काढली, असा डोंगर होता, मला जाता येता लोक म्हणायचे की सदाभाऊ पागल आहे, याला काही समजत नाही, हे कमी शिकलंय, ह्याला काय कळतंय शाळा कुठं चालतीय. हे कोण म्हणायचे मला? शिकलेली माणसं म्हणायची. लय अति शिकली म्हणजे ती शाणी असते ते असं नाही, ते फक्त सर्टिफिकेट घेऊन येतील बाई. सगळ्यात जास्त पागल लय शिकलेला असतो. या देशाचं आणि राज्याचं वाटोळं काय अंगठा बहादुरानं केलं नाही, लय शिकल्यानेच केलंय, लक्षात घ्या. आणि मग मी त्या अशी टेकडी होती, जंगल, मी त्या टेकडीवर बसायचा, झाडाखाली जेवायचा आणि येणारा जाणारे भेटणारे लोक म्हणायचे की सदाभाऊ आता वनवासात वनात गेले. मी तुम्हाला सांगतो गावकरी मंडळी, मी तिथं स्कूल बनवलं त्यावेळी मी बोलायचा प्रत्येकाला की या जागेवरती मला इंडियातल्या मुलाला आणायचं आहे. आता मोठे शिक्षण सम्राट सगळे हसायचे, जंगलात इंडियातला मुलगा येईल कसा? आता माझ्या शाळेला 4 वर्ष, हे चौथं वर्ष चालू आहे. मला आनंद वाटतो की 22 राज्यातली मुलं आज माझ्या शाळेमध्ये शिकत आहेत. प्रत्येक राज्यातला मुलगा आहे, जम्मू काश्मीरचा मुलगा आहे, मुली माझ्याकडे मणिपूर पासून आहेत, हिमाचलचा मुलगा आहे, बिहारचा मुलगा आहे, उत्तर प्रदेशचा आहे, राजस्थानचा आहे, आंध्रचा आहे, तामिळनाडूचा आहे, केरळचा आहे, कर्नाटकमधला आहे, मुंबईमधला आहे. गेल्या वर्षी ऍडमिशनला मी फक्त जागा घेतो 150. गेल्या वर्षी माझ्याकडे 13,000 मुलं वेटिंगवर होती. या वर्षी मला जागा वाढवून मी घेतलं 200 घेणार आहे. या वर्षी किमान मला खात्री आहे 40 ते 45 हजार मुलं वेटिंगवर असतील देशात. मी जाता जाता एवढंच सांगेन सगळ्या मंडळींना की नेहमी मी सांगत असतो, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. अरे हा काट्या कुट्याचा रस्ता असेल पण माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, कारण गावा एवढं मोठं वैभव जगाच्या पाठीवर कुठंही नाही. निश्चितपणानं परत एकदा मी तुम्हा सगळ्यांना परमेश्वर चरणी लीन होऊन भगवंताला साकडं घालतो की संपूर्ण परिसराला, ग्रामस्थांना सुखी आरोग्यदायक जीवन लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.